जसं जसं वय वाढतं ना तसं तसं लक्षात येतं की आयुष्य आपल्या मनासारखं कधीच नसतं. लहानपणी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळतो, पण मोठं झाल्यानंतर कळतं की आनंदाची व्याख्याच खूप वेगळी आहे. आयुष्य जसं जसं पुढं जात राहतं ना तशा कितीतरी गोष्टी बदलतात ना. परिस्थिती बदलते, आपल्या आयुष्याविषयी स्वतःविषयीच्या अपेक्षा बदलतात, स्वभाव बदलतो. कितीतरी लोक आयुष्यामध्ये भेटत असतात, काही आपल्यासाठी राहतात तर काही अगदी पाहुण्यांसारखे भेटतात. एकच गोष्ट समजते की सगळं काही बदलत आहे. समजतं की या जगामध्ये एकच गोष्ट स्थिर आहे, ती म्हणजे बदल. मुळं बदल हा नेहमी करता यायला पाहिजे. या बदलांमुळेच आयुष्य आनंदी बनतं, आपणच आपल्याला नव्याने भेटतो. आणि म्हणूनच अधूनमधून स्वतःमध्ये असे चांगले बदल हे करायलाच हवेत, ज्याने आपल्याला स्वतःला पॉझिटिव्ह, आनंदी, फ्रेश वाटेल. नमस्कार मैत्रिणींनो, सध्या नवरात्री चालू आहेत आणि नवरात्रीमध्ये आपण कितीतरी देवीची सेवा करत असतो, देवीची ओटी भरायला तिच्या दर्शनासाठी जात असतो. एकंदरीतच खूप बिझी असतो, त्यामुळेच आपले जास्ती व्हिडिओ आले नाही. आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळं शेअर करूयात. तर आज आहे नवरात्रीची आठवी माळ आणि आजचा रंग आहे गुलाबी. खरं तर हे सगळे रंग आपल्याकडे असतातच, पण नवरात्रीमध्ये या प्रत्येक रंगाला एक विशिष्ट दिवसाचं महत्त्व दिलेलं असतं, त्याच्यामुळेच या रंगांचं सुद्धा महत्त्व वाढतं. आणि आजचा रंग तर असा आहे की जो बघूनच आपल्याला खूप फ्रेश वाटतं आणि स्वतः त्या रंगाचे कपडे घातल्यानंतर सुद्धा खूप फ्रेश फील होतं. तर आज मी ड्रेस घातलाय कारण की मी एका शॉपमध्ये निघाली आहे. म्हणजे आता नवरात्रीचे दोनच दिवस शिल्लक आहेत, तर तेव्हाच जास्तीत जास्त गरबा वगैरे खेळला जातो, कारण आधी तर आपण सगळे पूजा वगैरे सगळं करत असतो. आणि इथे रेंटवरती गरब्यासाठी घागरा आणि ज्वेलरी वगैरे मिळते, तर तीच पाहण्यासाठी मी चालली आहे. साडी नेसायला तर मला नेहमीच आवडतं, पण घागरा वगैरे घालायला सुद्धा खूप आवडतं. एक वेगळाच लुक येतो आणि थोडासा असा आपला वेगळा लुक केला ना की आपल्याला सुद्धा स्वतःला असं वेगळ्या रूपात बघायला खूप छान वाटतं. आणि आपलं जे नेहमीचंच कंटाळवाणं रुटीन असतं ना आणि खूप बोर झालेलं असतं, त्यामुळे असा छोटासा चेंज आपल्याला आनंदी करून जातो, उत्साही करून जातो. आणि आज तर खूप छान असं ऊन पडलंय किती दिवसांनी, नाहीतर पावसातून बाहेर जायला नको वाटतं. तर मी आणि माझी मैत्रीण प्रांजल इकडे आलोत आणि ही आहे विधी, तर हिचं हे बुटीक आहे आणि इथे रेंटवरती party wear gown, pre wedding gown, jewellery, flower jewellery, maternity gown आणि अगदी नऊवारीसुद्धा रेंटवरती मिळते. आणि चिपळूणमध्ये हे असं पहिल्यांदाच मिळते रेंटवरती. आणि माझ्याकडे दोन वर्षापूर्वी घेतलेला घागरा आहे, पण म्हटलं इथे छान अशी व्हरायटी दिसते तर तिथं बघूयात, कारण विकत घेऊन काय हे आपण नेहमी वापरत नाही, ते तसेच पडून राहतात. तर तेच मी पाहतीये. आणि गरबा खेळायला, दांडिया खेळायला सुद्धा मला खूप आवडतं. एवढं काही चांगलं मला जमत नाही, तरी पण आपल्या आनंदासाठी या सगळ्या गोष्टी करायच्या. खरं तर नवरात्री सुरू झाल्या तेव्हापासूनच मी इथं यायचं म्हणत होते, पण आज एवढा उशिरा मला मुहूर्त मिळाला आणि त्यामुळं आता थोडेसेच आहेत हे ड्रेस आहेत ते शिल्लक राहिलेत, बाकीचे सगळे रेंटवरती गेलेले आहेत. आणि आता हे जे आहेत याच्यातूनच मला चूज करायचं. तर या बुटीकचं नाव आहे वीरा रेंटल ब्युटिक. आता यातलाच एक मी सिलेक्ट केला आहे, घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते कुठला घेतला आहे तो. बघा, सुरुवातीला जर आले असते तर मला भरपूर ऑप्शन मिळाले असते. ठीक आहे, मला थोडासा वेगळा लुक करायचा होता म्हणून मी याच्यापैकी एक घेतला आहे. आणि हिच्याकडे ना ज्वेलरीसुद्धा खूप छान छान आहे, रेंटवरतीच आहे ही. ऑक्सिडाइज ज्वेलरी पण आहे आणि खूप सारी व्हरायटी पण आहे. तर हे काय पेड प्रमोशन नाही आहे, पण कधी कधी काय होतं की आपल्याला गोष्टी कुठे मिळतात ते माहिती नसतं, त्यामुळेच म्हटलं चला व्हिडिओमधून हे सुद्धा दाखवूयात. अजून एक म्हणजे ब्लाऊजवरती आरी वर्कसुद्धाही करून देते. आणि ही अँटिक ज्वेलरीसुद्धा खूप सुंदर होती, डिझाईन तर खूपच छान होत्या आणि व्हरायटीसुद्धा भरपूर होती. आणि जेव्हा कधी आपल्याला तयार व्हायचं असतं किंवा एखादी गोष्ट घ्यायची असते ना, तर तेव्हा आपल्याला समजत नाही की नक्की काय घ्यावं. तर अशा गोष्टी जेव्हा आपण बघतो ना तेव्हा आपल्याला थोडीशी आयडिया येते. आणि हा सेट तर खूपच सुंदर होता. आणि हे काही आरी वर्कचे ब्लाऊजसुद्धा आहेत. बरं, हे सगळं फक्त चिपळूणमध्येच नाही तर तुम्ही कुठूनही ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला यातल्या ज्या काही गोष्टी हव्या असतील तर त्या तुम्हाला घरपोच मिळतील. चला तर आता शॉपिंग करून झालेली आहे. बराच वेळ गेला इथं. कुठे आपण बाहेर गेलो ना की वेळ कसं जातो ते समजतसुद्धा नाही. तुम्हाला हवं असेल तर इथला ॲड्रेस मी देईन. आणि आज अष्टमी आहे तर कुलदेवीची ओटी भरायची असते, म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला कुलदेवीच्या दर्शनासाठी जायला मिळतंच असं नाही, म्हणून ही घरीच भरायची असते. आणि आपण भक्तिभावानं जे काही करतो ना ते सगळं देवीला आवडत असतं, त्यामुळं आपल्याला जेवढं शक्य होईल ना तेवढी भक्ती तेवढी पूजा आपण करायची. आणि खरंच या सगळ्या गोष्टी केल्यानंतर ना मनाला इतकी छान आत्मिक शांती मिळते ना. आणि ही आपल्या छोट्याशा गार्डनमधली सगळी फुलं आहेत. विकत तर आपण फुलं आणतोच, पण आपल्या बागेतली ही फुलं जेव्हा देवाला आपण वाहतो ना तेव्हा खरंच इतका आनंद होतो ना. आणि आज किती फुलं आली आहेत बघा. आणि नवरात्रीची पाचवी माळ होती, म्हणजे ललिता पंचमीचा हा व्हिडिओ आहे. आणि त्या दिवशी मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं, तर म्हटलं तुमच्याशी सुद्धा हे शेअर करूयात. खरंच कुंकुमार्चन ही एक प्रभावी आणि इतकी सोपी सेवा आहे ना, ती तर आपण करूच शकतो. खरंच नवरात्रीतलं वातावरणच एवढं छान असं भारलेलं असतं ना. आणि देवीला खीर आवडते, शेवयाची खीर केली आहे मी इथं नैवेद्यासाठी. त्याच्यानंतर काही कामासाठी मी दुसऱ्या दिवशी गावी गेले होते आणि म्हणूनच आपले व्हिडिओ एवढे दिवस आले नव्हते आणि म्हणूनच हे सगळं मी एकाच व्हिडिओमध्ये शेअर करते. गावी गेल्यानंतर माहेरच्या देवी आहेत तर त्यांचीसुद्धा ओटी भरली. खरं तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जावंसं वाटतं, पण इतकी गर्दी असते ना त्यामुळं काही ते शक्य होत नाही. तर इथं माहेरच्या आता दोन देवी आहेत, निनाई आणि नवसरी. तर देवींचा जागरसुद्धा असतो आणि आरतीसुद्धा. आणि मला खूप छान वाटतंय की आजची आरती मला मिळणार आहे. खूप सुंदर आरती असते, आईसोबत आली आहे मी. तर ही आहे आमची निनाई देवी. आणि खरंच खूप सुंदर भक्तिमय वातावरण होतं. आणि गावाकडच्या परंपरा असतात ना तर त्यासुद्धा खूप छान असतात. एकदम भक्तिमय वातावरण होतं. तर मी इकडे घट नाही बसवत, गावाकडे घट बसवतात. तर किती छान हे सगळं धान्य उगवून आलंय ना. तर हे नंतर आहे ना शेतामध्ये नेऊन ठेवायचं असतं. चला तर आता गावी आलेली तर घाई गडबडीतसुद्धा एक शॉपिंग केली, म्हणजे मला गाऊन घ्यायचे होते आणि मी तुमच्याशी मागेसुद्धा शेअर केलेलं की मी गाऊन इकडूनच घेते. खूप सुंदर सुंदर गाऊन असतात. आणि तुम्ही सगळ्यांनी विचारलं होतं की ऑनलाईन देतात का, पण मी विचारलं त्यांना ऑनलाईन देत नाहीत. आणि आपण किती पण सुंदर ड्रेस घेतले, कॉर्सेट घेतले तरीसुद्धा एंड ऑफ the day आपल्याला गाऊन हा हवाच असतो. ते सगळ्या स्त्रियांचा आवडता कॉस्ट्यूम आहे खरं तर.
खरं तर या दुकानामध्ये
दुकानामध्ये ना साड्या आणि ड्रेससुद्धा खूप सुंदर मिळतात, पण मी नेहमीच येते, ती गडबडीतच असते, इकडे तिकडे जायचं असतं गावाला आल्यानंतर. आणि आता रिसेंटली मी साड्या आणि ड्रेस पण घेतलेले, त्याच्यामुळे मला आत्ता काही घ्यायचे नव्हते. तर ही एवढी सगळी गडबड होती आणि म्हणूनच आपले व्हिडिओ आले नव्हते. चला तर आजचा व्हिडिओ आहे तो इथेच संपवते.
तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जाता जाता नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.